नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज आम्ही दुगाव येथे आहोत, नाशिकमध्ये दुगाव विलास भाऊ नवले यांच्या शेती प्लॉटवरती आहोत.
नमस्कार,
आणि अतिशय उत्तम जबरदस्त म्हणजे शंभर पैकी शंभर मार्क तुमच्या शेतीला, बरोबर.
धन्यवाद.
अशी जबरदस्त त्यांनी पेरू शेतीचं हे सगळं कामकाज केलेलं आहे. आपण हे तीन भागांमध्ये हे व्हिडिओ बनवणार आहोत. या पहिल्या भागामध्ये कोणत्याही शेतकऱ्याने शेतीकडे बघताना कसं इंडस्ट्री, शेती ही एक कंपनी आहे असं जर केलं तर तुम्हाला त्याचे काय रिझल्ट मिळतात, हे जर तुम्ही केलं तर हे इथं सगळं आपल्याला पूर्ण दिसतंय की विलास भाऊंचं मॅनेजमेंट काय आहे, शेतकऱ्यांनी कसं मॅनेजमेंट करायला पाहिजे, हे पहिल्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे. दुसऱ्या भागामध्ये त्यांनी ह्या पूर्ण बागेचं नियोजन कसं केलं, गुटले सर गुटले सर आपल्या सोबत आहेत आणि गोंदियावर्ण शेतकरी पण बांधव आपल्या सोबत आलेले आहेत, म्हणजे तेही व्हिजिटसाठी आलेले आहेत. तर ह्या सगळ्यांसाठीच सरांनी मार्गदर्शन केलंय. त्यांचं जे प्लॉटचं नियोजन आहे ते नियोजनाचं आता मी तुम्हाला सांगणार या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांनी कशा दुसऱ्या भागामध्ये, याच्या दुसऱ्याच भागामध्ये की कसं कसं ते नियोजन करता, म्हणजे पूर्ण बाकी खत नियोजन कसं असेल, फवारणी नियोजन कसं असेल, बाकीच्या सगळ्या निमॅटोड नियोजन कसं असेल, हे कसं आहे हे पुढच्या भागात आपण बघणार आहे. पण शेतीचं मॅनेजमेंट कसं असायला पाहिजे, तर मॅनेजमेंटच्या बद्दल भाऊ तुम्ही एक सांगा. मी आल्या आल्या त्यांच्याशी जेव्हा बोलणं झालं तर मॅनेजमेंटचं त्यांनी इतकं जबरदस्त सांगितलं की शेती करताना आपल्या घरामध्ये जे पण काही सगळे मेंबर असतात तर प्रत्येकाने कसं मॅनेजमेंट केलं तर कशा प्रकारचं त्याचा रिझल्ट येतो. तर ते भाऊ तुम्ही सांगा, जे तुम्ही सांगत होते.
अ, शेती ही एक कंपनी, आपण एक कंपनी म्हणून अ, बघितली बघ पाहिजे. आपल्याला पुढे जायचं असलं तर आपल्याला मुळात घरच्यांचा मोठा सपोर्ट पाहिजे. आणि माझ्या शेतीमध्ये जो सपोर्ट आहे माझ्या आईवडिलांचा आणि माझ्या मिसेसचा आणि माझा, आम्ही चार माणसं इथं.
बरोबर, चार माणसं तुम्ही मगाशी जसं सांगितलं ना, प्रत्येकाकडे जबाबदारी कशी आहे.
हो,
हे बघा, हे झाडांची क्वालिटी बघा कशा प्रकारे आहे. आणि हे होण्यासाठी त्यांनी जे सांगितलं ना, चार मेंबर आहे आणि त्यांची जबाबदारी, आता तुम्ही ते जे सांगितलं ते सगळ्या शेतकऱ्यांना सांगा आणि सगळ्या शेतकऱ्यांनी हे लक्षात असू द्या की प्रॉपर नियोजन केलं तर त्याचं काय तुम्हाला रिझल्ट मिळतो.
मुळात बघितलं तर अ, पूर्ण कुटुंबाने जेव्हा त्या कंपनीकडे लक्ष दिलं तर ती कंपनी पुढे जाते.
बरोबर
आणि मुळात आम्ही जे माझे वडील आहे रामदास रामचंद्र नवले, आम्ही प्रॉपर पाथर्डीचे.
बरोबर,
दुगाव इथं आपण क्षेत्र घेतलेले, आम्हाला इथे येऊन पंचवीस वर्ष झालेले.
थोडं पुढे आलं तर चालेल.
तर माझ्या वडिलांनी काही गोष्टी ज्या शिकवल्या ना, का एक नियोजन एक परिवार असलं तर ती कंपनी चालते.
बरोबर, एकदम बरोबर.
तर माझ्या वडिलांनी ज्या गोष्टी त्यांना कामं वाटलेले आमच्या घरामध्ये सर्वांना, तर
जी कामांची वाटप जी मागाशी जी सांगितली तसं सांगा कट टू कट, म्हणजे आपण
हो, आता वडिलांचं जे काम आहे, वडिलांनी जे पूर्ण क्षेत्राला पाण्याचं नियोजन आहे, त्यांच्याकडं म्हणजे मोठे कॉकचं काम दिलेलं आहे, त्यांनी पुरं कॉकचंच काम करायचं, दुसरं काम नाही करायचं.
म्हणजे कसं कसं काम कर.
म्हणजे पाणी कधी दिलं काय दिलं हे सगळं त्यांना माहिती असायला पाहिजे.
हो, त्यांना माहित पाहिजे, कारण की कोणी बी जर सर्व त्याचे जर उतरलं तर तोच तोच माणूस त्या प्लॉटला पाणी देत राहतो.
बरोबर
तर मग त्यांना माहित राहतं इथं दोन तास दिले, तिथं दोन तास दिलेले.
तर ते मेन आहे. आणि दुसरी गोष्ट माझी आई आहे. तर आई आई जी आहे तर तिचं का कार्य काम काय आहे? सकाळी आठला जे मजूर आहे आपल्याकडं वीस पंचवीस मजूर राहतात, आठ वाजे आठला त्या मजुरांबरोबर जाणं, तर ते अकरा वाजेपर्यंत तिचं काम आहे.
बरोबर.
मिसेसचं काम असं आहे का स्वयंपाक वगैरे करणं, अकरा नंतर साडेपाच वाजेपर्यंत त्या मजुरांकडे लक्ष देणं. आणि घरातलं कोणी माणूस कोणाच्या कामात डिस्टर्ब करत नाही, त्याचं त्याचं काम नियोजन पूर्ण करणं. माझं काम जे आहे तर पूर्ण शेतीची देखरेख करणं आणि जे बी लागतंय मटेरियल लागतं, जे बी गरज आहे, आपण स्वतः खतांच्या पावडरचं नियोजन करतो.
मटेरियल लागेल, खत, पावडर.
आपण स्वतः उभं राहून तिथं माणसांकडून करून घेतो सर्व गोष्टी. असं नियोजन आहे आमच्या घरचं. आणि आपण कसं माहितीये का, कंपनीत जाण्यापेक्षा आपल्या शेतीमध्ये जर कंपनी जर अशी मांडली पुऱ्या घरांनी, तर आमचं पूर्ण घर याच्यामध्ये का पूर्ण कमवतंय.
प्रत्येक जण
आज बी एक बी आपण म्हणतो सर्व्हिसला जाणं, हीच आमची सर्व्हिस आहे का आम्ही चौघं बी कामाला एक सर्व्हिसलाच आहे
बरोबर
ऑफिस पण घरीच आहे.
असं.
सर्व्हिसलाच आहे आणि प्रत्येकाची जबाबदारी वाटप केलेली आहे, त्यांनी तेच बघायचं, त्याने दुसऱ्या कामामध्ये लक्ष द्यायचं नाही.
हो, ऑफिस बी घरीच आहे. हो, दुसऱ्या कामाला लक्ष द्यायचं नाही.
आणि ते एकाने एक काम जर केलं तर ते बेस्ट होत असतं आणि त्याचा रिझल्ट हा आपल्या.
हो, आज त्याचाच हा रिझल्ट आहे नाही का.
धन्यवाद भाऊ. हे जे तुमचं खरं नियोजन हे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पाठवायचं होतं, आपल्याला सांगायचं होतं.
धन्यवाद, thank you. प्रत्येक शेतकऱ्यांनी ते केलंच पाहिजे, तर आपण हे बघू शकतोय. जर असं एकाच माणसावर सर्व डिपेंड राहिलं तर काहीच होत नाही.
काहीच होणार नाही, बरोबर.
हो.
आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये आता आपण भेटणार आहोत, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये यांचं पूर्ण नियोजन भाऊ आता सांगणार आहेत. चालेल, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
ओके.